पूर्णाई आणि सगळे सुभेदार कुटुंब आजवर कित्येकदा सदाशिव आणि मैनावतीच्या चुका माफ करतच आलेत, पण जसं सायली म्हणाली ना, त्यांना त्याच वेळी त्यांच्या चुकांची जाणीव करून द्यायला हवी. मैनावती तर म्हणते, चूक झाली आमच्याकडून, यावेळी माफ करा त्यांना. त्यावर पूर्णाई शांतपणे पण ठाम म्हणते, आजपर्यंत तेच करत आलोय, पण आता मात्र डोक्यावरून पाणी गेलंय सदाशिवराव. हे ऐकून पूर्णाई आणि सुभेदारांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्यांना कळतं सदाशिव दारू पिऊन भलताच गोंधळ घालून बसला होता आणि दोन दिवस तर सरळ पोलीस कोठडीत होता. प्रिया तर सरळ उसळूनच म्हणते, आणखी किती माती खाणार आहेत माझे आई बाबा, आणि यांचं सगळं माझ्यावर उलटलं असतं तर मग. इतक्यात सायलीचा फोन येतो आणि तिच्या एका शब्दाने अर्जुन आणि सुभेदार परिवार एका क्षणासाठी थिजून जातात. मधुभाऊंची तब्येत पुन्हा बिघडली आहे. सायली हे सगळं ऐकून देवी आईला हाका मारते, किती परीक्षा घेणार आहेस देवी आई, मधुभाऊ माझे वडीलच आहे, मी त्यांना काही होऊ देणार नाही. वडिलांना वाचवण्यासाठी ती देवी आईकडे साखड घालायला निघते. अर्जुन म्हणतो, आपण गाडीने जाऊ, पण सायली ठाम नाही, हा एकच मार्ग आहे माझ्याकडे. रस्त्यात तिच्या पायात काच भरते, ती पडता पडता वाचते, पण अर्जुन तिला धरून उभं करतो. आणि इथेच मोठा प्रश्न उभा राहतो, सायलीला कधी कळणार का की प्रतिमा हीच तिची खरी आई आहे? पाहत राहा ठरलं तर मग, आणि हो, सबस्क्राईब करा Atul Talk चॅनलला.